कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज जातोय मी college ला. अं, बघू शकता ह्या घाल हे घालण्याचा उद्देश म्हणजे आज Ganpati बसणार आहे college मध्ये, तर त्यांची पूजा वगैरे आहे, पूजा वगैरे करायची आहे. तर सगळ्यांना हे असं घालून यायला सांगितलं नाही, तरी पण घातलंय. बघू शकता, तुम्हाला पूर्ण ड्रेसिंग दाखवीन मला. काय आता सकाळचे वाजलेत साडे नऊ, सॉरी नऊ वाजलेत, साडेनऊ पण नाही. तर आता जायचं आहे college ला. बॅग वगैरे काय घेतली नाही, फक्त एक छत्री घेतली आहे मोठी. तर गाय चष्मा वगैरे काय आणायला विसरलो मी, चष्मा वगैरे काय लावला नाही मी, केस वगैरे कापलेत. तर आता नऊच्या गाडीने जायचं होतं, पण नऊच्या तर गाडी गेली असेल I think so. आता बघूया कोणती गाडी भेटते. काय फायनली मी आता college ला आलोय. तर आता दहा वाजता दहा वाजता काय रे, दहा वाजता
बघ माझ्या
Ganpati पूजन आहे, Ganpati पूजन आहे.
पंडित पंडितजी
हा Ganpati पूजन आहे दहा वाजता.
आमचा करणी करणीचा नाही, सॉरी.
तर सगळे तयार होत आहेत आता.
नाही, हा पाचव्या
हे
बघ माझ्या देवा, आज आमच्या पोरग्याला साहिलला लग्न मंजूर झाली.
सेमिस्टरला किती लागू नये म्हणून ना हा नारळ देणार आहे Ganpati बाप्पाला.
ते पान्ना काय लागत नाही, लवकर पान्ना म्हणजे पाच मिनिट
सगळ्या काही क्लिअर, मागच्या पुढचा काय आहे तो विषय काय तो क्लिअर करून टाक.
हे चेंजिंग करतील. तर हे चेंज करायचं हा तुम्हाला, नाहीतर मी जातो घरात.
दरवाजा इकडे.
तर आता थोड्याच वेळात चालू होईल डायरेक्ट. हा
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
आता मी चाललोय Ganpati बाप्पा. तर काय आता लगेच जायचंय, चप्पल वगैरे काय घातलेले नाहीत. तर आता बिल्डिंगच्या खाली जातोय. हा फास्ट नको नाही, आगे बरोबर. तर हा माझा मित्र, तुम्हाला माहिती असेल, पंधरा ऑगस्टला तुम्ही पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही.
आवाज अजून.
आता वाजलेत साडेबारा, तर खूप भूक लागले. साडेबारा, हा साडेबारा होय. तर जरा काकींकडे काहीतरी खायला जातो, वडापाव किंवा मिसळ. तर सगळं पूजा वगैरे झाले आहे, आता आम्ही निघायचा तयारीत आहे. <laughs> तर आता काहीतरी खाऊया. बाय. मित्रांनो, आता मी चाललोय घरी. आता मगाशी संगमेश्वरला आलो होतो. भाऊ आणि मम्मी आली होती संगमेश्वरला सामान घ्यायला, कारण आज बुधवारचा बाजार असतो आमच्या इथे संगमेश्वरला. तर आता आम्ही निघालोय, गाडीमध्येच आहे, बस आपलं रिक्षामध्येच आहे, होऊ शकतं. तर आजचा व्लॉग इथेच मी एंड करतोय. भेटूया नंतरच्या व्लॉगला. Good bye.